या लोणावळ्यातील साठ हजार जनतेला आपण काय घेणार आहोत हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे त्यामुळे निखिल भाऊ तुमच्या मनातील भावना असतील जो काही रोष आहे तो तुम्ही या ठिकाणी व्यक्त केला जे काय बोलायचं आहे समोरच्याला बोलू द्या परंतु तुमचा एक शब्द मात्र नक्की मावळजी आणि जनता देखील पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही लोणवळेकरांना पर्याय पाहिजे होता आणि तो पर्याय हा आजच्या या सर्व उमेदवारांच्या माध्यमातून दिसायला लागलाय त्यांच्या मागे सुनील शेळके खंबीरपणाने उभा आहे हे दिसते म्हणूनच त्यांच्या तोंडून जे काही शब्द येत आहेत त्या सगळ्या परिस्थितीचा देखील विचार आता गरोदर करूया ठीक आहे गवळीवाड्यानं मला भरभरून प्रेम दोन हजार म्हंटल की काँग्रेस पक्षाचा किल्ला आहे राज्यात देशात काय होईल माहित नाही पण गवळीवाड्यात पंजेश्वर दुसरं काय चालत नाही हे कोणाला म्हणून आपण ज्या वेळेला शहराच्या सर्वांगीण विकासाचा विचार करतो त्यावेळेला पुढं संघर्ष करायचा पुढं आपल्या माणसांशी जोडून घ्यायचं आणि पुढं आपल्या माणसांसोबत एकत्रितपणानं हा नगरपालिकेचा कारभार चालवायचा याचा देखील विचार माझ्यासारख्या लोकप्रतिनिधी केला पाहिजे म्हणून आम्ही गवळे वाड्यामधल्या या दोन्ही अनिल बाबा असेल आणि वैशालीचा असेल या दोन्ही उमेदवाराच्या पुढे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार द्यायचा नाही हे पहिलं आम्ही निर्णय केला शहरामध्ये काँग्रेस पक्ष आपलं चिन्ह बाजूला ठेवीन किंवा इतर पक्ष चिन्ह बाजूला ठेवतील आणि एकत्रितपणाने पुढं जाऊ हा निर्णय याच मंदिरामध्ये करण्यात आला परंतु काही मंडळींनी नंतर बदलले मग काँग्रेस पक्षाला पंजा देखील पंजाब चिन्ह घेण्याची वेळ आली मला देखील घड्याळ चिन्ह घेण्याची वेळ आली आणि तो निर्णय तुझा होत असताना संयुक्तपणाने आपण निर्णय केला आणि गवळीवाड्यातील माझ्या दोनही उमेदवारांकरता आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने पुढं उमेदवार द्यायचा नाही हा निर्णय केला की शेवटी आपला गवळीवाडा हा पालिकेला म्हणत असताना काँग्रेस पक्षाच्या विचाराचे देखील दोन महत्त्वाचे उमेदवार नगरपालिकेत नगरसेवक म्हणून निवडून आलेच पाहिजे आणि या भूमिकेतून आपण आनंद आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव